ही घटना आहे जिल्हा बुलढाणा, गाव सोनाळा. शांत, हिरव्या शेतांनी नटलेलं गाव. इथंच राहत होते सुनंदा कदम, वय चोवीस, आणि तिचं कुटुंब. घर साधं होतं, पण सुनंदा लहानपणापासूनच सुंदर, सुशिक्षित आणि हसतमुख म्हणून ओळखली जायची. गावात तिच्या रूपाची आणि वागणुकीची चर्चा नेहमी व्हायची. गावातील लोकांनी, नातेवाईकांनी सुनंदासाठी चांगला वर शोधण्याची चळवळ सुरू केली होती. तिचा बाप तुकाराम कदम शेतकरी होता. माझ्या मुलीला असा वर पाहिजे जो तिचा सांभाळ करेल, तिला सोन्यासारखं ठेवेल, असं तो सगळ्यांना सांगत होता. एका लग्न समारंभात तुकारामची ओळख झाली दिलीप पाटील या तरुणाशी. दिलीप, वय अठ्ठावीस, शेजारच्या गावचा, शहरात गोडाऊन मॅनेजर म्हणून नोकरी करत होता. दिलीप देखील उंच, देखणा आणि व्यवस्थित बोलणारा असल्यामुळे सुनंदाच्या घरच्यांना तो लगेच पसंत पडला. साखरपुडा धुमधडाक्यात झाला. गावभर पान सुपारी वाटण्यात आली. तारीख ठरली जून पंधरा. लग्नाची तयारी सुरू झाली. कपडे, दागिने, मंडप, जेवण सर्व गोष्टींवर खर्च ओतला गेला. तुकारामने कर्ज काढलं, पण मुलीच्या लग्नात कमीपणा येऊ नये म्हणून कुठेही काटकसर केली नाही. तो दिवस आला. ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या हारांनी सजलेला मांडव, पाहुण्यांची रेलचेल आणि सुनंदा लाल साडी, सोन्याचे दागिने, केसात गजरा, चेहऱ्यावर लाजरे हास्य. दिलीपनेही सूटबूट घालून स्मार्ट एंट्री मारली. गावकरी म्हणत होते, वा, जोडी देवानेच घडवली. लग्नानंतर सुरुवातीचे काही महिने सुनंदा आणि दिलीप आनंदात होते. भाड्याच्या घरात राहत होते. रोज संध्याकाळी फिरायला जाणं, शनिवार रविवारी सिनेमा बघणं, जीवन अगदी छान चाललं होतं. सुनंदा घरात स्वयंपाक, साफसफाई, तर दिलीप ऑफिस. गावाकडे जेव्हा जायचे तेव्हा लोक त्यांना आदर्श जोडपे म्हणून बघायचे. पण वर्षभरातच अडचणी सुरू झाल्या. दिलीपच्या ऑफिसमध्ये काही महिन्यांसाठी पगार उशिरा मिळू लागला. घरभाडं, बाजार खर्च, वीजबिल सगळ्याचा ताण वाढला. तुकारामकडून घेतलेलं लग्नाचं कर्ज अजून फेडायचं होतं. सुनंदा अनेकदा बोलायची, आपण थोडं वाचवून राहू, उगाच खर्च कमी करावा लागेल. पण दिलीपचा हट्ट असायचा, आपण सुखात राहायला आलोय, काटकसर करून आयुष्य कशाला घालवायचं. एके दिवशी दिलीपच्या ऑफिसात शंकर सावकार आला. शंकर गावोगाव ओळखला जायचा, पैसे उधार देणारा, पण त्यावर भरमसाठ व्याज घेणारा. दिलीपने पैशासाठी त्याच्याकडे हात पसरला. शंकरने पन्नास हजार रुपये दिले, पण व्याजाचा दर पाच टक्के महिना ठेवला. त्या पैशातून काही कर्ज फिटवलं, काही खर्च केला. गुप्त नात्याची सुरुवात. शंकरचा घरात ये जा वाढला. तो कधी कधी घरी पैसे वसूल करायला यायचा, पण बहुतेक वेळा सुनंदाशी लांब गप्पा मारत बसायचा.
दिलीप ऑफिसला गेल्यावर शंकर येऊन कशी आहेस विचारायचा. हळूहळू त्यांचं बोलणं गोड व्हायला लागलं. सुनंदा मनातल्या मनात त्याच्या पैशाच्या ताकदीला आणि धाडसी स्वभावाला भुरळली. शंकरही तिच्या सौंदर्याला आणि गोड बोलण्याला फिदा झाला. सुरुवातीला फक्त गप्पा, नंतर भेटी, मग गुप्त फोन कॉल्स आणि अखेर एके दिवशी त्यांच्या नात्याने मर्यादा ओलांडल्या. सुनंदा आणि सावकार जगदीश यांच्या अवैध संबंधांचा पल्ला आता फार लांब गेला होता. सुरुवातीला फक्त गुपचूप भेटणे, प्रेमाच्या गप्पा, एकमेकांना दिलासा देणे होतं, पण आता जगदीशच्या डोक्यात एक मोठी योजना आकार घेऊ लागली होती. त्याला ठाऊक होतं, जर कमल सुनंदाचा नवरा नसता तर सुनंदा पूर्णपणे त्याची झाली असती. पण त्याला फक्त प्रेम नव्हतं हवं, त्याला पैशाची भूक होती. एकदा रात्री सावलीतल्या चहाच्या टपरीवर दोघांची गुप्त भेट झाली. जगदीश, सुनंदा, मी विचार केला आहे, जर कमलच राहिला नाही तर आपलं आयुष्य किती सोपं होईल. सुनंदा थोडी घाबरली, तुला काय म्हणायचं आहे? जगदीश, ऐक, तुझ्या नवऱ्याचा विमा काढूया. मोठा, पन्नास लाखांचा. मग अपघातासारखा खून करून टाकू. सगळे पैसे तुझ्या नावावर येतील आणि आपण दोघं दूर कुठेतरी जाऊन राहू. सुनंदा पहिल्यांदा थरकापली, पण तिच्या मनात गेल्या काही महिन्यांचे प्रसंग उभे राहिले. नवऱ्याचे वारंवार मारहाण करणे, पैशाची टंचाई आणि सावकाराकडे असलेली आकर्षणाची ओढ. शेवटी तिने जगदीशचा हात घट्ट पकडला. ठीक आहे, पण कोणालाच काही कळलं नाही पाहिजे. काही आठवड्यांतच कमलच्या नावाने पन्नास लाख रुपयांचा जीवन विमा काढला गेला. सुनंदाने घरात गोड बोलून कमलला पटवलं. पाहिलंच ना, गावात किती लोक अचानक गेले. आपल्यालाही सुरक्षिततेसाठी विमा असावा. कमल भोळेपणाने तयार झाला. कागदपत्रांवर सही झाली आणि सावलीतून जगदीशचा डाव फुलू लागला. जगदीशने सगळं आखून ठेवलं होतं. त्याने गावाबाहेरच्या ओसाड रस्त्यावर एक ठिकाण निवडलं, जिथे रात्री कोणी फिरकत नव्हतं. त्याने औषधं, दोरी आणि गाडीत लपवलेला लोखंडी रॉड तयार ठेवला. सुनंदाला फक्त एक काम होतं, कमलला त्या रात्री त्या रस्त्यावर आणणं. एके रात्री सुनंदाने कमलला सांगितलं, माझी तब्येत बरी नाही, जरा शहरातून औषध आणशील का? कमल गाडी काढायला गेला, पण सुनंदाही सोबत निघाली. मी पण येते, वाटेत थोडं बोलू. गाडी गावाबाहेर गेली. अंधार वाढत होता. ठरलेल्या ठिकाणी जगदीश आधीच गुपचूप उभा होता. गाडी थांबताच जगदीशने मागून येऊन कमलच्या डोक्यावर रॉडने जोरदार प्रहार केला. कमल जमिनीवर कोसळला. सुनंदाने त्याचे हातपाय घट बांधले आणि जगदीशने त्याचा गळा दाबून श्वास थांबवला. काही मिनिटांतच कमल निश्चल झाला. गावाबाहेरच्या एका सोडून दिलेल्या विहिरीत त्यांनी मृतदेह फेकला. रात्री उशिरापर्यंत दोघं गाडी धुवून पुरावे पुसण्यात गुंतले. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनंदाने मोठा आक्रोश करत गावभर सांगितलं, कमल काल रात्री घरी आला नाही, देव जाणे कुठे गेला असेल. सुरुवातीला प्रकरण हरवलेल्या व्यक्तीचं वाटत होतं, पण तीन दिवसांनी गावकऱ्यांनी विहिरीत तरंगणारा मृतदेह पाहिला.
पोलीस आले. मृतदेहाची ओळख पटली, तो कमलच होता. पोलिसांना पहिल्यापासूनच संशय वाटत होता. सुनंदाच्या चेहऱ्यावर दुःख कमी आणि भीती जास्त दिसत होती. तपासात समजलं, काही महिन्यांपूर्वीच मोठा विमा काढला गेला होता आणि सुनंदाची सावकार जगदीश सोबत वारंवार भेट होत होती. गावातील एका पानटपरीवाल्याने सांगितलं की त्याने त्या रात्री सुनंदा आणि जगदीशला गावाबाहेर जाताना पाहिलं होतं. पोलिसांनी जगदीशला अटक केली. चौकशीत तो तग धरू शकला नाही. पहिल्या चौकशीतच त्याने सगळं कबूल केलं. हो, आम्ही दोघांनी मिळून मारलं. विम्याचे पैसे घ्यायचे होते. तिनेच मला सांगितलं होतं. सुनंदाही अटक झाली. पुरावे, साक्षीदार आणि विम्याचे कागदपत्र यावरून दोघांना न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने सुनंदा आणि जगदीश दोघांनाही आयुष्यभराच्या कारावासाची शिक्षा सुनावली. विम्याची रक्कमही जप्त करण्यात आली. लोभ आणि अवैध संबंध यांच्या नशेत दोन जणांनी एक निर्दोष जीव घेतला. पण शेवटी त्यांना मिळालं काय? खेद, अपमान आणि कायमचं कलंकित आयुष्य. पैसा आणि वासना यांच्या मागे धावताना माणसाचं माणूसपण संपतं आणि शेवटी फक्त पश्चात्ताप उरतो. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.